मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये परतीचा मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता आहे. विविध जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की अरबी समुद्रामध्ये नव्याने चक्राकार वारे स्थिती आणि चक्रीवादळ त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षिणेकडील भागामध्ये आणि त्या ठिकाणी आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर येत्या 1 ते 2 दिवसामध्ये वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की आज सायंकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की खास करून कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा, रत्नागिरी, पुसद या परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बारामती, इंदापूर, पंढरपूर या भागामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच कर्जत, जामखेड या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जेजुरीला देखील काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की इकडे विदर्भ, मराठवाडा या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूर, बीड, उस्मानाबाद या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून दक्षिणेकडील भागामध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. विदर्भात मात्र हलका ते मध्यम, काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की उत्तर महाराष्ट्रात मात्र त्या ठिकाणी हवामान कोरडे राहण्याची शक्यता.